मेल्ला
काहीच नाही बघ, सगळं आमचं घरदार सगळं पाणी अजूनपर्यंत वासनाला झोप जात नाही, रातभर झोप नाही, दिवसभर झोप नाही. पाक अजून पाण्यातच आहे.
या सगळ्याचं टोटल आमचं प्रशासन म्हणा, टोटल सांगोला तालुक्यात जेवढी आहे ती.
ठीक आहे, दोन विषय आहेत.
मेरे साहब.
कास्ट जातीचे दाखले देत नाही, एकदा कॅम्प लावा, कॅम्प लावून घ्या. उद्या नाही तर ही गोष्ट एकदा क्लिअर झालं की एकदा कॅम्प लावून घ्या. तुमच्या दाखल्याचा काही विषय एकदा बघून घ्या. दुसरा विषय आता इथल्या रस्त्याचा माझा विषय आहे, सगळे बनवून घ्यायचे.
सरपंचांना घेतले, सरपंच आहे. याचं फक्त ना पालक नाही साहेब, इथली जी तांत्रिक अडचण आहे पाण्याची, कायमस्वरूपी हे पाण्याचा ओघ आहे तो खालून गेला पाहिजे. काय करायचं बघा तुम्ही. हो, तेवढं एस्टिमेट काय सांगते काही
टाकलं की आमची ही अवस्था की सरकार म्हणतो पुरावा द्या, पुरावाशिवाय तुमचं काही होणार नाही. मग आमचा पुरावा नाही म्हणून आम्ही कोण आहे? मग आमच्याकडे कुठलाच पुरावा नाही. आम्ही कुठल्याही शासनाचा कुठलाही स्कीम नाही.
शेतकऱ्यांना
हॅलो.
प्रांत साहेब आहेत ते.
काय
प्रांत साहेब आहेत ते, यांचं म्हणणं आहे तुम्हाला दाखल पुरावा मागत नाही.
महादेव
महादेव कोळी
महादेव
काही भाजपडी आम्ही आहे.
खरं म्हणलं.
हो.
ठीक आहे, आताची काय परिस्थिती?
ते पूर्ण पाण्यात गेलं टोटल, पूर्ण पाण्यात, पूर्ण पूर्ण टोटल वाहून गेलं पाण्यात. आम्हाला काय पाहिजे, जी काय मुवमेंट करून टाकून आपलं पीएम ब्लॉक, आपलं समाज सभा मंडप, गटारीचे पूर्ण रस्ते उंच करून गटारी बांधून
काय झालं साहेब माहिती आहे का?
बजा
हे बजा.
बजा.
या कडलासला आता या रस्त्याला जे पाणी आहे, थांब रे जरा, तुला ऐकलं. या रस्त्याला जे पाणी आहे ते पूर्ण दक्षिणेतलं 3-4 ठिकाणावर पाणी येते. आणि हे सगळं पाणी इथं ब्लॉक होतं. आणि इथलं कसं आहे, लेंडी असल्यामुळे दोन्ही बाजूला चढ आहे आणि पूर्ण इथं पुलाचं पाणी होतं. तर इथं कसं आहे, इथलं जवळजवळ पेट्रोल पंपापासून जर रस्ता उचलला, मोठा केला तर ते पाणी खाली जाऊ शकत नाही, त्याशिवाय होत नाही. आणि त्या पलीकडे एक 600 एकर जमीन आज पाण्याखाली, ओलिताखाली गेली. तिथे काय पीक येत नाही, काही येत नाही.
50 वर्षात नाही, अचानक जास्त पाऊस झाल्यामुळे.